नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या नवीन भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुकन्याला कलाने लिहिलेली चिठ्ठी तिच्या फाईलमध्ये सापडते आणि ती चिठ्ठी घेऊन मात्र सुकन्या आता अद्वैतकडे येते. त्यानंतर अद्वैत मात्र संपूर्ण चिठ्ठी वाचतो आणि कलाची ती तीच चिठ्ठी असते ज्यामध्ये कलाने रोहिणीच्या सगळे पापांबद्दल लिहिलेलं असतं, रोहिणीने सगळं काय कारस्थान केलेलं आहे आणि त्यामध्ये कलाने हे सुद्धा लिहिलेलं असतं की रोहिणी मॅडमनीच मला कारने उडवलेलं आहे. त्यामुळे आता इकडे अद्वैतला सगळं काही सत्य कळतं, त्याला प्रचंड धक्का बसतो. म्हणजे आत्याचाच हा सगळा डाव होता आणि आत्यांनीच माझ्या खरेला हे सगळं ऐकताच आता सुकन्या म्हणते की सर, तुमच्या बायकोने लिहिलेली ही चिठ्ठी मला माझ्या फाईलमध्ये सापडली. पुढे मात्र अद्वैत म्हणतो आता मात्र मी त्यांना सोडणार नाही. तर तेवढ्यात मात्र सुकन्या म्हणते यासोबत मीही तुमच्याबरोबर आहे. आणि असं म्हणताच आता अद्वैत आणि सुकन्या एकमेकांना हात मिळवतात आणि आता मात्र रोहिणीला शिक्षा देण्याचं ते ठरवतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.